मोठ्या संख्येने मतदान करून आपण महाविकास आघाडीला एक सक्षम असा खासदार दिला याबद्दल तुमचे मनापासून मी आभार मानतो <प्थाँगा> खूप संघर्षाचा काळ होता काँग्रेसची परिस्थिती आमच्यापेक्षा थोडीशी वेगळी होती एक वर्षापूर्वी जेव्हा दादा आणि मी इलेक्शन लढायचा निर्णय झाला ना पक्ष होता ना चिन्ह होतं सगळे नेते पदाधिकारी मंत्री सोसायटीचा अध्यक्ष जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत साखर कारखान्या दूध संघ बँक सगळ्याचे पदाधिकारी त्या गटामध्ये गेले होते आणि काय सांगत होते की आम्ही फक्त एकाच कारणासाठी गेलो तो म्हणजे विकास आता नक्की कुणाचा विकास एक वर्षात झालाय हा हिशोब जेव्हा प्रचाराला येईल ना तेव्हा नक्की करेन कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आधीच्या सगळ्या भाषांमध्ये अनेक गोष्टी झाल्या अनेक आरोप प्रत्यारोप झाले चला आहे पण तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट आपण सगळ्यांनीच हा शॉक बसेल पडला मी इथे कुणावर टीका करायला नाही आले याच कारण असं अनेक वर्ष एका संघटनेत आम्ही एकत्र काम केलंय आता जरी या भागातले लोकप्रतिनिधी एक वेगळ्या विचाराच्या पक्षात काम करत असले त्यांनी काय परिस्थिती झाली का गेले काय गेले ह्याच्यात मला पडायचंच नाही मी इतिहासात कधी रमत नाही पण ही सीट जी असेल ह्याच्यात आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचाच आमदार दोन हजार चोवीस मध्ये होणार आहे आणि एक गोष्ट बऱ्याच लोकांचा महाराष्ट्राबद्दल एक गैरसमज आहे की साम दाम दंडभेद काही आणि सीट निवडून येते महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने जो माझा आणि अमोलदादाचा अनुभव आहे की आमच्या दोघांच्या मतदारसंघात प्रचंड पैशाचाही वापर झाला पण महाराष्ट्राची जनता हे पन्नास खोके एकदम ओकेवाले आहेत महाराष्ट्राची जनता बिकाव नाही आहे ती त्याच्यामुळे मला काय फार त्या पैशाची चिंता वाटत नाही आता वाटले नाही वाटले इथे काय कोणी केलं ह्याच्यात भानगडीत मी पडतच नाही लखला ज्याला ज्याच्याकडे असतील नसतील काय करायचे ते मला त्याच्यात पडायचच नाही कारण कधीतरी एकत्र एका, एका ताटात जेवलोय आपण त्याच्यामुळे मी त्यांच्यावर टीका करत बसणार नाही सगळ्या या भागातल्या लोकांना उदगीरच्या कोण कितने पाणी मे हे प्रत्येकाला माहिती आहे त्यामुळे त्याच्यात आता पडायला नको आपण पण माझी जयंतरावांना विनंती राहील की जयंतराव साधारण सगळ्या कार्यकर्त्यांची एक मागणी तुम्हाला आणि आदरणीय पवारसाहेबांना आहे की जो काही तुम्ही निर्णय विधानसभेचा घ्याल ज्याला कुणाला तिकीट द्याल आमची सगळ्यांची विनंती आहे की महाविकास आघाडीचे सगळे कॅन्डिडेट लवकरात लवकर तुम्ही सांगावे म्हणजे ते प्रत्येकजण कामाला लागेल ही आमची विनंती तुम्हाला कार्यकर्त्यांच्या वतीने कारण आता निर्णय शेवटी एक संघटना म्हणून तुम्ही महाराष्ट्राचे आमचे आहात आदरणीय पवारसाहेब देशाचे नेते पवार देशा तुम्ही दोघं जो निर्णय घ्याल तो अर्थातच आम्हाला सगळ्यांनाच मान्य असेल कारण का पक्षाचं हित आणि महाराष्ट्राचं हित हेच जपून तुम्ही तिकीट द्याल पण माझी एक उदगीरकरांच्या वतीने एक विनंती तुम्हाला आहे की ह्यावेळेस असाच माणसाला तिकीट द्या जो ज्या जागेवर असेल तिथेच जागेवर पाच वर्ष राहील एवढी माझी तुम्हाला विनंती आहे <प्राँगा> माणूस आम्हाला नको कधी ह्या रस्त्यावर कधी त्या रस्त्यावर कधी नो एंट्री मधून गाडी घालतोय गा कधी ऐसा नाही चलेगा पाच वर्षे एक रस्ता पकडला ना तो निष्ठेनी तो पाहिजे तुम्ही किती हुशारात हे आम्हाला नको पण आम्ही फसवणार असेल तर तुमच्या हुशारीचा काय आम्ही करू त्यामुळे मला असं वाटतं की हुशारी एक तरफ, तरफ। मला विचाराल hmm. तर तुम्ही किती हुशार असला तरी लख लाभो तुम्हाला जर तुम्ही माझ्याबरोबर थांबणार नसाल तर तुमच्या हुशारीचा मला काय उपयोग किंवा कुणाला किंवा समाजाला पक्षाला संघटनेला कोणाला त्यामुळे असा आम्हाला आमदार निवडून द्या आम्हाला तिकीट द्या जयंतराव जो माणूस जागेवर पाच वर्ष राहील आणि त्याच्या विचाराच्या बरोबर राहील ह्याला जास्त <laughs> मत आहे कारण मला प्रश्न पडतो आणि मला हा प्रश्न बऱ्याच लोकांना विचारायचा आहे ही राजकीय टीका नाही आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केले म्हणून मला प्रश्न पडतो की वफ बोर्डचा परवा निर्णय झाला योग्य का अयोग्य ह्याच्यात मी पडतच नाही आहे पण वक्फ बोर्डच्या जमिनीच्या बद्दल एक निर्णय केंद्र सरकारने घेतला मी त्याचा विरोध केला कारण का एक तर तो पार्लमेंटचा संसदेचा निर्णय होता जो आम्हाला संसदेतून नाही कळला तो मीडियातून कळला आता मीडियावाले मला म्हणायला लागले ताई आम्हाला कळलं म्हणून तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे म्हटलं नाही तुम्हाला कळलं याचं दुःख नाही पण पार्लमेंटमधल्या गोष्टी पार्लमेंटमध्येच राहिल्या पाहिजेत आम्हाला कळल्यानंतर तुम्हाला कळलं तुमचा अधिकार आहे आम्हाला काही लपवायचं नाही तुमच्यापासून पण ह्या देशामध्ये पार्लमेंटमधली गोष्ट ही पार्लमेंटमध्येच आधी टेबल झाली पाहिजे ती लीक मीडियामध्ये होता कामा नये वफ बोर्डमध्ये जो काही निर्णय असेल तो सगळ्या पक्षांना आणि वफ बोर्डच्या सगळ्या संबंधित लोकांना विचारपूस करूनच झाला पाहिजे एवढाच माझा आग्रह आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मागणी केली की जॉईंट पार्लिमेंटरी कमिटी ही व्हावी जॉईंट पार्लिमेंटरी कमिटी झाली आणि मी जाहीरपणे जरी चंद्राबाबूजी दुसऱ्या बाजूला असले तरी मी त्यांचे जाहीर त्यांचे आभार मानते कारण का चंद्राबाबूंनी आमची बाजू घेतली आणि म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस म्हणतोय बरे जर ची बर, जे मागणी असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर जे पी सी करा थोडासा उशीर झाला पण चर्चेनीच विषय सुटला पाहिजे कुणाची मनमानी तिथे चालणार नाही मला महाराष्ट्राच्या एका पक्षाला तो प्रश्न विचारायचा आहे त्या पक्षाकडून कोणीही तिथे उपस्थित नव्हतं तुमच्या पक्षाची लाईन काय वफ मध्ये तुम्ही महाराष्ट्राच्या वतीने तुमची तुमचं मत मांडलेलं नाही मग तुम्ही भारतीय जनता पक्षा बरोबर आहात का आमच्या बरोबर आहात याचं उत्तर आम्हाला महाराष्ट्राची एक नागरिक म्हणून मी मागते फक्त राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून मागत नाही आम्ही आणि ह्याचं उत्तर देत असताना त्यांच्या एका मोठ्या नेत्यांनी ने परवा सांगितलं की मी शिंदे साहेबांची म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांना चर्चा करून आम्ही सगळे एकत्र निर्णय घेऊ कसा तुम्ही निर्णय घेणार कारण का एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांचा जो निर्णय आहे तो पार्लमेंटमध्ये सांगितलेला आहे भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेचं मत एकच आहे तर मग या तिसऱ्या पक्षाचे जे नेते इथून निवडून आलेले आहेत आज आज ते कॅबिनेटमध्ये मला त्यांना अतिशय विनम्रपणे विचारायचंय बाकीचं राजकारण बाजूला ठेवा पण वक्फ बोर्डच्या बाबतीत तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहात का भारतीय जनता पक्ष आणि शिवसेने बरोबर आहात याचं उत्तर त्यांनी मला दिलं पाहिजे कारण का मला माहिती मी नागरिक आहे या राज्याची या भागातल्या प्रत्येक व्यक्तीला माहिती नको तुम्हाला माहिती नाही की त्यांची लाईन काय पाहिजे आज बोर्ड मध्ये ते दादागिरी आहेत उद्या बाकीच्या सगळ्या समाजात ख्रिश्चन समाज आहे बौद्ध समाज सगळ्या समाजामध्ये जातील समाजा माझा विरोध कशाला नाही चर्चेतून चांगला वफ बोर्ड होणार असेल तर आपण सगळी मिळून साथ देऊ ना त्याला पण विचारलं तर पाहिजे आज ते वफ बोर्ड मध्ये घुसलेत उद्या ख्रिश्चन कमिटी जैन कमिटी पारशी कमिटी सगळ्यांकडे जातील आणि आज समाजामध्ये घसलेत उद्या तुमच्या घरात घुसतील जर आपण त्यांना प्रश्न विचारलेच नाही तर कसं चालेल आणि हे समाजासमाजामध्ये ते निर्माण करायचं पाप कोण करत असेल तर आज केंद्र सरकार हे करत आहे आणि महाराष्ट्रातले जे विकासासाठी गेलेले तिथे लोक आहेत त्या लोकांनी उत्तर दिलं पाहिजे मी उत्तर त्यांना मागते आणि चर्चेला तुमचं जे असेल ते उत्तर पण एक सशक्त लोकशाहीमध्ये तुम्हाला या महाराष्ट्राच्या जनतेने निवडून दिलं पाहिजे तुम्ही उत्तर दिलं पाहिजे की वफ बोर्ड मध्ये तुम्ही आमच्या बाजूनी आहात का त्यांच्या बाजूनी आहात कारण का जेव्हा मत घेता तेव्हा तुम्हाला सगळ्यांची मतं चालतात पण जेव्हा बाजू घ्यायची वेळ येते हे सोयीप्रमाणे वागतात ऐसा नाही चलेग कारण सोयीचं राजकारण हे ते काही कुठल्या विकासासाठी गेले नाही कशासाठी गेलेत ह्या सगळ्या राज्याला आणि देशाला माहिती त्यामुळे आपल्याला बरंच परत मला इथे यायचंच आहे मग अशी आई मला म्हणाले की पुन्हा तुमची वेळ हवी आहे ओ आता तर फक्त शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली हे पहिलाच राऊंड आहे आपला त्यानंतर सगळेच परत येतील जयंतराव पण परत येतील अमोलदादा पण परत येतील मीही मी, मी पुन्हा येईन म्हणत नाही हो परत येईन म्हणत <laughs> आणि प्रचारासाठी मी का असली भाषणं करत नाही की मी दोन पक्ष फोडून आले वगैरे छी छी असली माझी संस्कृतीच नाही दोन पक्ष फोडून येणे काही कौतुकाची गोष्ट आहे म्हणजे सांगणं आहे आपली पोरांनी सांगायचं आई मी कॉपी करून पास झाले हे कॉपी करून पासपणा कुठला शानपणा आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात की दोन पक्ष फोडून मी आले हे कुठलं म्हणजे मला आश्चर्य वाटलं की मला वाटायचे ते फार हुशार आहेत कर्तवन आहेत त्यांच्याकडून माझ्या अपेक्षा जास्त होत्या आणि परवा तर हद्द कर भाषण करताना म्हणाले की जास्त कोणी वागला ना तर रस्त्यावर उतरा आणि त्यांच्या मारामाऱ्या करा या राज्याचा गृहमंत्री अशी भाषा करतो ऐकलं की नाही ठीक आहे आपी आपिके चॅनल पे पडत ही भाषा जर या राज्याचा गृहमंत्री करत असेल तर व सामान्य माणसांकडून काय तुम्ही अपेक्षा करणार आज ह्या राज्यामध्ये क्राईम वाढलाय का तर हो वाढलाय आज ह्या राज्यामध्ये महिलांवरचे अत्याचार वाढलेत का हो वाढलेत म्हणून जेव्हा लोकसभेला तुम्ही भरभरून आम्हाला मतं दिली तेव्हा तेव्हा त्यांची बहीण त्यांना आठवली बहीण नुसती बहीण नाही आवडली ती लाडकी पण झाली आणि ती पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चांगले पंधराशे रुपये देत आहेत स्वागत करतो आम्ही त्यांचं पण स्वागत केलं तेव्हा आमच्या मनात वाटलंच होतं की दाल मेकूच तो काला ये नाही लोगे आणि झालं ओठात पोटातलं ओठात आलंच दोन त्यांचे आमदार दोन जसं संविधान बदलायची भाषा दोन आमदार खासदारांनी केली होती की नाही तसेच दोन खास आमदार भारतीय जनता पक्षाचे काय काल म्हणाले एक बाबा तर म्हणाला की दीड हजार रुपये मी देतोय इलेक्शन झाल्यानंतर मला कळलं की मला मतदान झालं नाही तर मी तुमचाच भाऊ आहे जसे दिले तसे परत घेईन माझी विनंती आहे त्या भावाला रक्षाबंधनला पंधराशे रुपये का तीन हजार जे काय ट्रान्सफर कर या राज्यात सगळ्यांचा सोड एकाच बहिणीचे परत घे एकाच बास बाकी कुणाची घेऊ नको एकाच बहिणीचे घेऊन तर दाखव बघते किती हिंमत आहे त्याच्यामध्ये तो एक झाला आणि दुसरा काय म्हणतो असले भाऊ असले भाऊ असल्यापेक्षा नसलेले बरे बरोबर आहे की दुसरा काय म्हणतो भाऊ की मी स्क्रुटिनी आता जयंतराव तुम्ही असेंब्ली मध्ये आहात मी काय नाही आहे आम्हाला माहितीच नव्हतं डिसेंबरमध्ये स्क्रुटनी आहे म्हणजे जी स्क्रुटनी म्हणजे चेकिंग होणार आहे म्हणजे आता इलेक्शनच्या आधी सगळ्यांना पैसे मिळणार एक दोन देव जाणे पाच दहा हजार रुपये किती देतील देव माने पाच दहा हजार रुपये देतील सगळ्या बहिणींना पण इलेक्शन झाल्यानंतर चेकिंग करणार ज्या बुथवर व्यवस्थित मतदान झालं तिथे पैसे मिळणार जिथे नाही झालं तिथे आता त्याचं हे माहिती नाहीये की सरकार त्यांचं नाही आपलं येणार आहे त्याच्यामुळे तुला फुली मारायला चान्स देणार नाही पण अशा धमक्या जर एका महिलेला हे सरकार देणार असेल कसली लाडकी बहीण हो योजना हे दोन भाऊ असे जर बोलणार असतील मग काल देवेंद्रजींना फार त्याचा त्रास झाला चोर चोऱ्यात ओढून ओरडून भाषण करत होते की असं कधी होणार नाही होणार नाही होणार नाही आम्ही कधी आरोप केला नव्हता तुमचेच आमदार म्हणाले मी नाही म्हणाले संविधान बदलणार आम्ही चारसो पारे कोण म्हणलं होतं भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणले होते की नाही आम्ही म्हणलो होतो का आम्ही आरोप केले का आम्ही रामकृष्ण हरिवाले विठ्ठलाला मला माझ्या पांडुरंगाला रोज उत्तर द्यावं लागतं त्यामुळे नॅरेटिव्ह आजकाल म्हणतात फेक नॅरेटिव्ह कुठला शब्द काढला भारतीय जनता पक्षाचा शब्द आहे फेक नॅरेटिव्ह आता भारतीय जनता पक्ष तर बोलतो पण त्यांचे मित्र पक्ष पण तसेच बोलायला लागले फेक नॅरेटिव्ह कसला डमल्याचा फेक नॅरेटिव्ह तुम्ही बसा चर्चेला मी कुठल्या त्यांच्या माणसावर बसायला चार आहे कसला फेक नॅरेटिव्ह काही फेक नॅरेटिव्ह वगैरे काही नाही मी स्वतः माझ्या कानाने आणि डोळ्यांनी आणि या सगळ्या पत्रकारांना विचारा आम्ही संविधान बदलणार चार सो पार झाले तर हे भारतीय जनता पक्ष अनेक वेळा बोललेली आहे हे वास्तव आहे हा कुठलाही फेक नॅरेटिव्ह नाही तसंच लाडकी बहीण योजनेच आहे हे मी नाही म्हणत ते म्हणत आहे दोन दोन आमदार तीच गोष्ट कशी म्हणतात तो की आम्ही इलेक्शन नंतर ठरू योजनेचं काय करायचं ही फसवणूक आहे आणि आमचं सरकार आपलं आमचं नाही आपलं सरकार आल्यावर फक्त लाडकी बहीण योजना होणार नाही त्याच्या पुढचा टप्पा त्याच्यात सुधारून करू की या राज्यातली कुठलीही लेख कधीही बाहेर गेली तर तिची सुरक्षिततेची जबाबदारी ही आपल्या सरकारची असेल ही वाढीव दे। आम्ही देऊ आणि आमची नैतिक कुठल्याही सरकारची नैतिक जबाबदारी महिलांची सुरक्षितता अहो इकडे एवढे पोलीस उभे काल तर आज तर मला पत्रकारांनी एक प्रश्न विचारला मला माहिती नाही पण तो भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या तरी व्यक्तींनी म्हणलेला मला माहिती नाही तो पण मला आश्चर्य वाटलं आणि मला हा प्रश्न देवेंद्रजींना विचारायचा की भारतीय जनता पक्षाचे कोणीतरी असं म्हणाल असं पत्रकार म्हणतात मला माहिती नाही दाखवताना पुरं दाखवा माझं स्टेटमेंट भारतीय जनता पक्षाचा असा एखादा नेता म्हणाला का पदाधिकारी की कुठल्याही पोलीसवाल्यांनी विचार करून निर्णय घ्यावे कारण का जर न विचार करता आमच्या विरोधात निर्णय केले तर अशा ठिकाणी तुझी बदली करू जिथून बायकोशी फोनवर पण बोलता येणार नाही बरोबर बरौर इथे सगळे पोलीस आहेत ना मी तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या वतीने शब्द देते की या राज्यामध्ये आमचं सरकार आल्यानंतर आपलं सरकार सॉरी माझी चूक झाली आपलं सरकार आल्यावर कुठल्याही पोलीसवाल्यावर कुठलाही अन्याय होणार नाही बदल्या मेरिट मीच होतील आणि हे जे असलं बोलतात ना की माझे वडील मी तो शब्द पण चुकीचा वापरू शकत नाही ते वापरतात तो कारण का माझ्यामध्ये संस्कारमध्ये असले शब्द नाही आहेत पण माझे वडील सागर बंगल्यात राहतात माझी फार अपेक्षा होती मला दुःख झालं मी विरोधक म्हणून टीका करत नाहीये पण खरंच देवेंद्रजी तुमच्याकडून मला जास्त अपेक्षा होत्या असली भाषणं तुमच्या पक्षातले लोक करतात आमच्या पोलिसांना धमक्या देतात आणि तुम्ही गृहमंत्री आणि ऐकून घेता तुम्ही गृहमंत्री आज या राज्याचे आणि तुमच्या पक्षाचा माणूस असं बोलतो आणि तुम्ही काहीच त्याच्यावर बोलत नाही अरे ह्या ज्या पोलिसांमुळे तुम्ही आणि मी सुरक्षित आहोत या सगळ्या पोलिसांमुळे आपण घरी शांतपणे झोपतो हो। त्या पोलिसांना बदलीची धमकी तुम्ही देता काय समजता स्वतःला हे सगळी ना ही पैशाची आणि सत्तेची मस्ती आहे ना ही आपल्याला दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये मोडून काढायची आहे ही जबाबदारी आज आपल्या सगळ्यांवर आणि हा बदल आपल्याला महाराष्ट्रात घडवायचा आहे mm. त्यामुळे मी खरंच सव्वा सात वाजलेत मला अजून एक सभा करून ट्रेन पकडायची त्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही पण आज अतिशय म्हणजे जयंतराव आपल्याला यायला थोडासा उशीर झाला पण तुम्ही यायच्या आधी हा माहोल जर तुम्ही पाहिला असाल तर उदगीरचा आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आदरणीय पवार साहेबांच्याच विचाराचा होणार आहे असा माहोल आम्ही इथे पाहिलेला आहे त्याच्यामुळे तुम्ही ही सीट आल्या तर जमात पकडा तुमच्या हिशोबामध्ये ही, ही तर आलीच आता फक्त किती मतांनी येणार हाच निर्णय आपल्याला घ्यायचा आता तो मायबाप जनतेने ठरवायचा अरे थोडा बडा सोचो यार एक लाख एक लाख म्हटला बघा अमोल दादा आणि मी पाच दहा हजारांनी निवडून आलो तरी खुश होतो आपल्या आमच्या मायबाप मतदारांनी दीड लाखाचा लीड आम्हाला दोघांना दोघांचं <laughs> भाग्य तुम्ही पन्नास हजार म्हणला तर कदाचित दीड दोन लाखांनी पण येऊ शकता सी काय <laughs> सांगता येत नाही पण खरंच आज आल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने प्रेमाने आपण सगळ्यांनी आमचं स्वागत केलं बसवराव पाटलांचं जोरात भाषण केलं नंतर मलाही माहिती नव्हतं तुम्ही असे डेंजर आहात आजच कळलं हे असं सॉफ्ट बोलतात गोड बोलतात नंतर मला शेजारी बसून थोडा जादा होत नाही नाही कभी कभी बोलना बी चाहिए लोकांना कळू दे कोण कितने नाही पाणी मे नाहीतर प्रत्येकाला वाटतंय आपले हे जाते टपले मारून जाते एकदा ऐकून घेऊ दोनदा ऐकून घेऊ तीनदा ऐकून घेऊ चौथ्यांदा असा करारा जवाब मिलेगा ना करेक्ट कार्यक्रम ते जयंत्रॉनचं डिपार्टमेंट आहे पण खरंच आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण स्वागत केलं याबद्दल आपले मनपूर्वक आभार वाधून विधानसभेचा फॉर्म भरल्यानंतर प्रचाराला मी नक्की येईन एवढंच म्हणून आपली रजा घेते जय हिंद जय जै महाराष्ट्र जय आघाडी रामकृष्ण हरी